महाभारत मालिकेत कर्णाची भूमिका करणारे अभिनेते पंकज धीर यांचा कॅन्सरने मृत्यू. बी. आर. चोप्रा यांच्या महाभारतमध्ये कर्णाची भूमिका साकारणारे प्रसिद्ध अभिनेते पंकज धीर यांचं निधन झालं आहे. पंकज धीर यांनी आज बुधवारी दिनांक 15 सप्टेंबर रोजी अखेरचा श्वास घेतला. पंकज धीर हे 68 वर्षांचे होते. त्यांना कर्करोग झाला होता. त्यावर त्यांनी मात केली होती, पण काही महिन्यांपूर्वी त्यांना पुन्हा कॅन्सरचं निदान झालं. त्यानंतर त्यांची प्रकृती खालावली. त्यांच्यावर उपचारादरम्यान मोठी शस्त्रक्रियाही करण्यात आली होती, पण पंकज यांच्या प्रकृतीत सुधारणा झाली नाही आणि आज त्यांचं निधन झालं. मिळालेल्या वृत्तानुसार अभिनेता पंकज धीर यांच्यावर आज मुंबईतील विलेपार्ले येथील पवन हंस स्मशानभूमीमध्ये अंत्यसंस्कार लवकरच केलं जाईल. त्यांचे कुटुंबीय आणि जवळचे मित्र तसेच इंडस्ट्रीतील कलाकार त्यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी, त्यांचे अंत्यदर्शन घेण्यासाठी जात आहेत. पंकज धीर हे त्यांचा उत्तम अभिनय व भारदस्त आवाजासाठी ओळखले जायचे. त्यांनी सडक, सोल्जर आणि बादशाह यासह इतर अनेक चित्रपटांमध्ये काम केलं होतं, पण त्यांना खरी लोकप्रियता 1988च्या ऐतिहासिक महाभारत मालिकेमुळे मिळाली. महाभारतमधील कर्णाच्या भूमिकेमुळे त्यांना प्रसिद्धी मिळाली. पंकज धीर यांचा मुलगा निकेतन धीर हा देखील एक लोकप्रिय बॉलिवूड अभिनेता आहे. त्याने अनेक चित्रपटांमध्ये काम केलं आहे. निकेतनच्या जोधा अकबर आणि चेन्नई एक्सप्रेसमधील त्याच्या भूमिकासाठी विशेष ओळखला जातो.